यड्राव पंचायत समिती मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार विजय बापूसो पाटील यांना कोंडीग्रे परिसरातून मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून प्रचाराला वेगळीच धार प्राप्त झाली आहे. खिलारेमळा, मगदुममळा, मंगलनगर यासह संपूर्ण कोंडीग्रे गावात विजय पाटील यांच्या प्रचार फेरीला नागरिकांचा व महिला भगिनींचा आणि युवकांचा भरघोस पाठिंबा मिळत आहे. कोंडीग्रे गावात काढण्यात आलेल्या पदयात्रा व घरभेटीच्या वेळी नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने पुढे येत विजय पाटील यांचे स्वागत केले. ठिकठिकाणी औक्षण, पुष्पवृष्टी व घोषणांच्या गजरात विजय पाटील तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या सोबत आहोत अशा घोषणा देत ग्रामस्थांनी आपला पाठिंबा जाहीर केला. विशेषतः महिलांचा सहभाग लक्षणीय होता. प्रचारादरम्यान विजय पाटील यांनी नागरिकांशी थेट संवाद साधत मतदारसंघातील पाणी पुरवठा, रस्ते, वीज, शिक्षण, आरोग्य व युवकांच्या रोजगारासारख्या प्रश्नांवर आपली भूमिका स्पष्ट केली. यड्राव पंचायत समिती मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हा माझा अजेंडा आहे. गावागावातील मूलभूत सुविधा मजबूत करून सामान्य माणसाच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्याचा माझा निर्धार आहे, असे त्यांनी सांगितले. कोंडीग्रे परिसरातील नागरिकांनीही विजय पाटील यांच्या कामगिरीवर विश्वास व्यक्त केला. कोरोना काळात असो वा सामान्य वेळेत विजय पाटील यांनी नेहमीच मदतीचा हात दिला. कोणताही भेदभाव न करता सर्वसामान्यांच्या समस्या सोडविण्यासाठी ते कायम पुढे होते, अशी भावना अनेक ग्रामस्थांनी व्यक्त केली. त्यामुळे खिलारेमळा, मगदुममळा, मंगलनगरसह संपूर्ण कोंडीग्रे गावात विजय पाटील यांना प्रचंड मत मिळत असल्याचे चित्र आहे. या फेरीत भाजपचे पदाधिकारी, स्थानिक कार्यकर्ते, माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य व युवक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कोंडिग्रेतील वाढता प्रतिसाद पाहता यड्राव पंचायत समिती मतदारसंघात भाजपची लाट निर्माण होत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली असून विजय बापूसो पाटील यांचा विजय अधिकाधिक निश्चित होत चालल्याचे संकेत आहेत.